मित्रांनो नमस्कार. सत्र दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये शैक्षणिक कार्यास सुरुवात होताच विद्यार्थ्यांना कोणत्याही अडचणीशिवाय त्वरित शिक्षण मिळावे या उद्देशाने महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ पुणे मार्फत वेळेत पाठ्यपुस्तके वितरणाची विशेष तयारी करण्यात आली. या अनुषंगाने सतरा मे दोन हजार पंचवीसला गटसाधन केंद्र आरमोरी येथे पाठ्यपुस्तक पोहोचवण्यात आले आणि त्यानंतर माननीय गटशिक्षण अधिकारी श्री दीपकजी देवतळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आरमोरी तालुक्यातील सातही केंद्रामध्ये पाठ्यपुस्तक वाटपाचे नियोजन करण्यात आले आणि त्यानुसार एकवीस मे दोन हजार पंचवीसला जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा पिसेवर्धा येथे श्री जीवनजी शिवणकर केंद्रप्रमुख तसेच गट समन्वयक कुमारी करुणा बागेसर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पाठ्यपुस्तक वितरण करण्यात आले. वितर पाठ्यपुस्तक वितरण करताना श्री मधुकर हांडेकर सर तसेच श्री हेमंत भिसेन सर हे सुद्धा उपस्थित होते. तर चला मित्रांनो, बघूया आपण संपूर्ण व्हिडिओ. मित्रांनो, आज एकवीस मे दोन हजार पंचवीसला केंद्रातील अठरा शाळा जिल्हा परिषदच्या व दोन शासकीय आश्रमशाळा, एक खाजगी आश्रमशाळा व एक खाजगी खाजगी माध्यमिक शाळा या सर्व मुख्याध्यापकांना यावेळी बोलवण्यात आले आणि सर्वांना पाठ्यपुस्तक वितरित करण्यात आले.
नमस्कार, जी एम एज्युकेशनल नेटवर्कमध्ये आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आज दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस एक नव्या सत्राची सुरुवात, नव्या शैक्षणिक सत्राची सुरुवात केंद्र पिशेवर्धाच्या माध्यमातून होत आहे. केंद्र पिशेवर्धाच्या मार्फतीनं तालुक्यात प्रथमतःच पाठ्यपुस्तकांचं वितरण होत आहे आणि या पाठ्यपुस्तका वितरण प्रसंगी या पाठ्यपुस्तक वितरण कार्यक्रमाच्या प्रमुख म्हणायला काही हरकत नाही, ज्यांच्यावर ही जबाबदारी सोपवलेली आहे गटसाधन केंद्र आरमोरी अशा सन्माननीय करुणा बागेसर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. मॅडम, आपलं केंद्र पिशेवर्धाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. आणि सोबतीला आहेत आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख, सगळ्यांचेच मार्गदर्शक सन्माननीय जीवन शिवणकर सर यांच्या उपस्थितीत हा पाठ्यपुस्तक वितरण सोहळा संपन्न होत आहे. त्याचसोबत समस्त केंद्रातील मुख्याध्यापक, केंद्रातील सर्व शिक्षक, सर्व व्यवस्थापनाच्या व्यवस्थापनातील शिक्षक आणि मुख्याध्यापक या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर्वांना नमस्कार. वर्ष पंचवीस सव्वीस करिता समग्र शिक्षा व पीएम श्री अंतर्गत मोफत पाठ्यपुस्तके आपल्याकडे इयत्ता पहिली ते आठवी करता सर्व विद्यार्थ्यांसाठी तालुका स्तरावर दिनांक सतरा पाच दोन हजार पंचवीस ला प्राप्त झालेले आहेत. त्यानुसार आपण सर्व केंद्राकरिता पाठ्यपुस्तकाचं वितरण आजपासून सुरुवात केलेली आहे. आपल्याकडे लार्ज प्रिंटचे पण पुस्तकं प्राप्त झालेले आहेत, जे दिव्यांग विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी सुद्धा पुस्तकं येणार आहेत. त्यानुसार आपण तालुका स्तरावर सर्व केंद्रासाठी नियोजन केलेलं आहे. आपल्याकडे सात केंद्र असून सात केंद्रामध्ये आपल्याकडे नऊ हजार सहाशे चौपन्न विद्यार्थी लाभार्थी विद्यार्थी आहेत आणि आपल्याकडे एकोणपन्नास हजार एकशे एकोणऐंशी पाठ्यपुस्तक प्राप्त झालेले आहेत. आपल्याकडे माहीतच होतं की मागील वर्षी एकात्मिक पाठ्यपुस्तक अंतर्गत भाग एक, दोन, तीन, चार अशा प्रकारचे पाठ्यपुस्तक प्राप्त झालेली होती, परंतु या सत्रा या सत्रामध्ये पंचवीस सव्वीस या सत्रामध्ये पूर्वीप्रमाणेच इयत्ता पहिली ते आठवी करिता विषयनिहाय आणि इयत्तानिहाय पाठ्यपुस्तके ही प्राप्त झालेली आहे.
हो
त्यानुसार सर्व तालुका स्तरावर विषयनिहाय इयत्तानिहाय वर्गीकरण करून आज दिनांक बावीस एकवीस पाच दोन हजार पंचवीस ला आपण पिसेवडधा केंद्रामध्ये पिसेवडधा केंद्रापासून सुरुवात केलेली आहे आणि या या अंतर्गत गट शिक्षण अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सर्व केंद्र प्रमुखाची बी आर सी स्टाफची सभा घेऊन पाठ्यपुस्तकाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने सर्व सर्व केंद्रामध्ये आपण दिनांक एकवीस पाच दोन हजार पंचवीस पासून ते सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व तालुक्यामध्ये पाठ्यपुस्तक पोहोचवण्याचा कार्यक्रम आपण राबवणार आहोत आणि प्रत्येक केंद्रामध्ये स्वतः केंद्र प्रमुख हजर राहून विषयनिहाय इयत्तानिहाय सर्व शाळापर्यंत पाठ्यपुस्तक हे सर्वांपर्यंत पोहोचतील असं आपण नियोजन केलेलं आहे. त्यानुसारच सर्व शाळांनी आपले पाठ्यपुस्तक हे इयत्तानिहाय वर्गनिहाय घेतल्यानंतर शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक पोहोचतील, सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक मिळतील असं नियोजन सर्व मुख्याध्यापकांनी करावं. कोणीही विद्यार्थी पाठ्यपुस्तकापासून वंचित राहू नये याचं नियोजन शाळा स्तरावर करून मुख्याध्यापकांनी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य किंवा लोकप्रतिनिधी यांच्या हस्ते शाळे पुस्तक दिन हा साजरा करून शाळेचा पहिला दिवस पुस्तक दिन हा साजरा करून सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पुस्तके देण्यात यावी, पुस्तक द्यावं अशी मी त्यांना सर्वांना विनंती करीत आहे. याबद्दल मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार.
शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस ची सुरुवात तेवीस जून पासून होणार आहे आणि त्याची पूर्वतयारी म्हणून विद्यार्थ्यांना पहिल्या दिवशी आपले पाठ्यपुस्तक मिळायला हवी या संबंधानं आपल्या गटसाधन केंद्राच्या स्तरावर नियोजन करून आज एकवीस तारखेला प्रथम पुस्तक वितरण करण्याचा मान हा आमच्या केंद्राला मिळालेला आहे. कदाचित आमचं केंद्र दुर्गम आहे, इकडे नद्या डोंगराळ भाग असल्यामुळे पावसाळ्यात वाहनाच्या दृष्टीनं काही अडचणी येऊ नये असाही उद्देश असू शकेल कदाचित पंचायत समितीचा. त्यामुळे त्यांनी आमच्या केंद्राला प्रथम पुस्तक वितरणाचा हा मान दिलेला आहे. तर कालच आदेशित करण्यात आलं पंचायत समितीकडून, त्यामुळे काल मेसेज टाकल्यामुळे माझ्या केंद्रातील सर्व जिल्हा परिषदेच्या अठराही शाळांचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक तसेच तीन आश्रमशाळा आणि एक खाजगी माध्यमिक शाळा अशा एकूण बावीस शाळांचे सर्व मुख्याध्यापक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जवळपास सर्वच वर्गांची पुस्तकं या ठिकाणी प्राप्त झालेली आहेत. फक्त सातव्या वर्गाच्या इंग्लिश मीडियमची पुस्तकं आणि इयत्ता पहिलीची पुस्तकं अप्राप्त आहेत असं कळलेलं आहे. कदाचित दुसऱ्या टप्प्यामध्ये ते पुरवठा होतील आपल्याला असं येऊ शकते. कदाचित सीबीएसईच्या धर्तीवर पहिल्या वर्गाची सुरुवात यावर्षी होत आहे, त्यामुळे पुस्तक छपायला उशीर असेल कदाचित, परंतु शाळेची सुरुवात होईपर्यंत ते पुस्तक सुद्धा मिळतील असं अशा सूचना गटसाधन केंद्राकडून मिळालेल्या आहेत. माझे सर्व मुख्याध्यापकांना यानंतर पुस्तक वितरणानंतर एक छोटीशी सभा घेऊन पुस्तक वितरणाच्या संबंधानं काय कारवाई करायची याच्या सूचना मी देणार आहे. त्यानुसार शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना पुस्तकं मिळतील त्यांच्या हातामध्ये. मुलांचा आनंद नक्कीच यामुळे द्विगुणित होणार आहे. यावर्षी काय बदल झालेले आहेत हे आताच बागेसर मॅडमनी सांगितलेले आहेत. यापूर्वी समग्र पुस्तक प्रकार होता, यावर्षी मात्र तो स्वतंत्र विषयनिहाय पुस्तकांचं वितरण होणार आहे. या संबंधानं काय कारवाई करायची याच्या सूचना मी सर्व मुख्याध्यापकांना देणार आहे.
आज दिनांक एकवीस पाच दोन हजार पंचवीसला मोफत पाठ्यपुस्तक योजनेअंतर्गत वर्ग एक ते आठचे पाठ्यपुस्तक दरवर्षीप्रमाणे मिळत आहेत आणि बघतोय की दोन चार वर्षापासून हे पाठ्यपुस्तक वितरणाचं सुलभ होत आहे, काही समस्या अडचण निर्माण होत नाही आणि हे असेच उपक्रम राबवून जे आम्हाला शाळेपर्यंत ज्या पुस्तकं मिळतात त्याबद्दल केंद्र प्रमुख साहेब आणि बी आर सीचे जे वितरक आहेत त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
हजार पंचवीसला आमच्या गटसाधन केंद्रात मोफत पाठ्यपुस्तकाचे पुस्तका प्राप्त झाले आहेत आणि आम्ही दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीसला माननीय आमचे गट शिक्षणाधिकारी यांच्या अध्यक्षतेत सर्व गटसाधन केंद्र कार्यालयातील कर्मचारी मिळून आम्ही नियोजन केलेलं आहे आणि हे सर्व तालुक्याला आम्ही सातही केंद्राला पुस्तक वाटप करणार आहोत.
Thank you.
त्यासाठी प्रत्येक आमच्या कार्यालयातील कर्मचारी यांना आम्ही प्रत्येक केंद्रावर पुस्तक वितरण करण्यासाठी आदेशित करण्यात आलेलं आहे आणि नियोजन तयार केलेलं आहे आणि आम्ही वेळेत वेळेमध्ये जे नियोजनाप्रमाणे दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पुस्तक आम्ही तालुक्याला वाटप करणार आहोत. धन्यवाद.
तर <clears throat> चला, तर हे आहेत मधुकर हांडेकर सर, साधन व्यक्ती, पाठ्यपुस्तक वितरणाची जबाबदारी ज्यांच्या अंगावर आहे. प्रत्येक शाळेपर्यंत, प्रत्येक मुख्याध्यापका मुख्याध्यापकापर्यंत पाठ्यपुस्तक कसे पोहोचतील यासाठी यांचं नियोजन आहे. तर चला तर मग आपण यांचंही म्हणणं ऐकून घेऊया. मधुकर हांडेकर सर, आमच्या युट्यूब चॅनलला आपण जी काही कार्यवाही करतात, जो काही नियोजन करतात त्याच्याबद्दल थोड थोडक्यात सांगावं.
नमस्कार सर. आज दिनांक एकवीस पाच दोन हजार पंचवीस ला जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पिसेवडधा येथे केंद्र पिसेवडधा अंतर्गत पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आलेले आहे किंवा चालू आहे. त्या निमित्तानं सर्व झेडपी शाळेतील सर्व सन्माननीय मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे खाजगी शाळेतील मुख्याध्यापक यांनी या पुस्तकांचं, मोफत पाठ्यपुस्तकांचं लाभ घेऊन मुलांपर्यंत त्यांचं वितरित करावं एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि मी आपलं मनोगत संपवतो.
सर नमस्कार.
नमस्कार.
हे आहेत रावणशाह मडावी सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यंगाळा येथे कार्यरत आहेत. आज पाठ्यपुस्तक वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. आज पहिल्या दिवशी, शाळेच्या पहिल्या दिवशी शिक्षकांकडे आणि मुख्य विद्यार्थ्यांकडेही पाठ्यपुस्तक असले पाहिजे या दृष्टीनं हा उपक्रम किंवा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. तर एक मुख्याध्यापक म्हणून किंवा एक शिक्षक म्हणून या संदर्भानं काय सांगाल?
सर, शासनाचं मानस आहे की शाळेच्या अगदी सत्राच्या सुरुवातीला शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं मिळायला हवी.
बरोबर,
त्या उद्देशाने शासनानं जो निर्णय घेतला आणि आज प्रत्येक शाळा स्तरावर टप्प्याटप्प्याने का होईना आज प्रत्यक्ष केंद्रावर म्हणजे शाळा स्तरावर त्यांनी पाठ्यपुस्तकं आमच्यापर्यंत पोहोचवली. येनकेन प्रकारे एकंदरीत आमच्याकडून पटसंख्या आधी मागितली, पटसंख्येनुसार त्यांनी पाठ्यपुस्तके पुरवली. निश्चितच पुढील शैक्षणिक वर्ष हे चांगलं जाईल याची निश्चितच आम्हाला खात्री आहे.
खात्री आहे. Okay, thank you thank you sir.
Thank you.
मॅडमजी नमस्कार. मॅडम, गटसाधन केंद्र आरमोरीच्या वतीनं पहिल्यांदाच पाठ्यपुस्तक वितरणाचा मान आपल्याला मिळाला. हे पाठ्यपुस्तक विद्यार्थ्यांना देण्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा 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 जो काही खटाटोप चालला आहे त्यामागची भूमिका काय असावी किंवा हे पाठ्यपुस्तक वितरण पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांच्या हातात असावं या दृष्टीनं आमच्या युट्यूब चॅनलला तुम्ही काय सांगाल?
अं, पाठ्यपुस्तकं जर विद्यार्थ्यांना पहिल्या दिवशी मिळाली तर अं, विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांचा आनंद शाळेत येण्याचा हा द्विगुणित होईल.
बरोबर
कारण अं, विद्यार्थी अं, जेव्हा त्याची इयत्ता बदलते, तो वरच्या वर्गात जातो, त्यावेळी त्याला आवड म्हणजे पुस्तकं आपल्याला कधी मिळेल या गोष्टीची तो वाट पाहत राहतो चातकासारखी. आणि दुसरं म्हणजे गणवेश, त्यातला पहिला टप्पा पुस्तकं आपल्याला लवकरात लवकर मिळत आहेत, अं, ही एक अं, खूप चांगली गोष्ट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही अपेक्षा करतो आमच्या विद्यार्थ्यांकडून की पटसंख्येनुसार जर पूर्ण नवीन पुस्तकं जर विद्यार्थ्यांना मिळाली तर अ, त्याचा अधिकच विद्यार्थ्यांना आनंद होईल आणि विद्यार्थ्यांना आनंद झाला तर त्याचा फायदा निश्चितच आम्हाला पण अ, होईलच असं वाटतं.
मिळाली, हा आनंद मिळेल, बरोबर, निश्चित निश्चित.
आणि त्याचबरोबर अ, गणवेश जरी लवकरात लवकर मिळाले तर अ, ती पण अ, खूप अ, जमेची बाजू होईल विद्यार्थ्यांसाठी आणि विद्यार्थ्यांना शाळेत येण्यात आणि नवीन अ, गणवेश घालून येण्यात त्यांना आनंद वाटेल.
नक्कीच नक्कीच मॅडम. हो, मागील वर्षी गणवेशाच्या बाबतीत थोडीशी दिरंगाई झाली, त्याच्यामुळं जो उत्साह किंवा जो आनंद विद्यार्थ्यांना मिळाला पाहिजे होता तो मिळाला नाही. परंतु ज्या पद्धतीने यावेळेस पाठ्यपुस्तकाचं नियोजन झालं आहे, नक्कीच आपण अपेक्षा करूया की गणवेशही विहित वेळेत आणि तेवीस तारखेला मिळेल ही अपेक्षा करायला काही हरकत नाही. आमच्या युट्यूब चॅनलला आपण मुलाखत दिल्या, आपले मत व्यक्त केलात, त्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार आणि अभिनंदन.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
अशा प्रकारे मित्रांनो, माननीय गट शिक्षण अधिकारी दीपकजी देवतळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व श्री जीवनजी शिवणकर केंद्रप्रमुख यांच्या शिस्तबद्ध नियोजन, वेळेचे काटेकोर पालन व सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक यांच्या सहकार्यामुळे हे वितरण कार्य सुरळीत व गतिमान झाले. यामुळे सत्राच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांच्या हाती सर्व पाठ्यपुस्तके पोहोचण्याचा मार्ग मोकळा झाला. पिसेवर्धा केंद्रातील हे आयोजन एक प्रेरणादायी घटना ठरली, जिथे नियोजन, समन्वय आणि समर्पण यांनी शिक्षणाच्या मूल्यांना बळ दिले. हा एक आदर्श नमुना आहे की योग्य नियोजन आणि सामूहिक प्रयत्नाच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत ज्ञान पोहोचवता येते. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.